मध्ये या भागातली पुढची गावं आहेत, अगदी राख नावळीपर्यंतची, त्याचाही समावेश होतो. त्याच्या बाबतीत काय काय प्रगती झाली आहे प्रत्येक सभेतून आदरणीय आप्पा सांगतायत, मी सांगतोय, आमचे अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटीलही सांगतायत. विमानतळाच्या बाबतीत परवा बऱ्याच डिटेलमध्ये चर्चा झालेली आहे, पण मी आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की देशाची इलेक्शन असल्यामुळं, दिल्लीचं सरकार निवडायचं असल्यामुळं, दिल्लीतल्या लोकसभेचे सदस्य निवडायचे असल्यामुळं आपल्याला राष्ट्रीय प्रश्नावर निश्चितपणे बोलावं लागेल आणि तुमच्यापर्यंत ते प्रश्न न्यावे लागतील असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून मी साधारणपणे जे काय घडतंय सध्या देशामध्ये त्याच्याबद्दल एक 4-5 मुद्दे आपल्याला सांगू इच्छितो की हा महाराष्ट्र हा 18 पगड जातीचा, 12 बलुतेदारांचा आणि सगळ्या समाजांना बरोबर घेऊन जाणारा एका चांगल्या विचार, सुसंस्कृत परंपरा आणि राजकारणाचा महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांनी घडवला आणि ती पताका खांद्यावरती घेऊन आदरणीय पवारसाहेब गेले 55 वर्ष या महाराष्ट्राला पुढे नेत आहेत त्या मार्गाने. परंतु आज आपण काय पाहतो, या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची जर परिस्थिती तुम्ही पाहिली असेल टीव्हीवरती की सर्वांची मान खाली जावी, शर्मेने खाली जावी, एखाद्या सत्ताधारी पक्षाचा आमदारच पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करून मर्डर करत असेल, ही घटना तुम्ही पाहिली आहे ना कल्याणची, गायकवाड नावाच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार केला. अशा प्रकारची लॉ अँड ऑर्डरची आपली परिस्थिती झालेली आहे. अशी बाब नाही आहे की कुठल्याही पक्षाला पॉप्युलर मॅन्डेट मिळाला असेल तर त्या पक्षाला राज्य करण्याचा अधिकार आहे, परंतु आज ज्या प्रकारे पंतप्रधान महोदय दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांच्या बाबत शब्दप्रयोग वापरतायत ते अगदी लांछनास्पद आहे असं म्हटलं तरी चालेल. अगदी पक्षाबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल दुस्वास असण्याचं काहीच कारण नाही. याच पक्षाचे पंतप्रधान आदरणीय वाजपेयी साहेब झाले त्यावेळी आमच्यासारख्या काँग्रेस विचारसरणीत वाढलेल्या माणसालाही बरं वाटलं, कारण एक कवी मनाचा, एक लेखक असणारा, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वांचा आदर ठेवणारा एक व्यक्तीला ते पद मिळालं. म्हणून अशी बाब मुळीच नाही की भाजपचा होऊ नये किंवा काँग्रेसचा कायमचाच असावा असं लोकशाहीत चालूही शकत नाही. परंतु सध्याचे पंतप्रधान महोदय ज्या पद्धतीने देश चालवत आहेत त्याला हुकुमशाही व्यतिरिक्त एकही शब्द नाही. आज आपल्या देशामध्ये कॅबिनेट दर्जाचे 47 मंत्री आहेत, पण तुमच्यापैकी कोणालाही विचारलं की गडकरी साहेब हे कामामुळं प्रसिद्ध आहेत आणि अमित शहा साहेब आणि मोदी साहेब यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या दोन मंत्र्यांची नावं सांगा तर तुम्हाला डोक्याला हात लावावा लागेल की नक्की कोणाचं नाव घ्यायचं. कारण रेल्वे मंत्र्यांनी एखादा मोठा रेल्वे प्रोजेक्ट जरी केला तरी त्याला हिरवी झेंडी टेलिव्हिजनवरून मोदी साहेबच दाखवतात. त्याला स्वतःच्या खात्याचा चांगला निर्णय जाहीर करण्याची सुद्धा मुभा नाही आहे. ते फक्त आणि फक्त मोदी साहेबच करतात. आपल्याला आश्चर्य वाटेल, आज कैलासवासी सुषमा स्वराज आपल्यामध्ये नाही आहेत, प्रकांड पंडित होत्या, भाजपच्या होत्या, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. त्यांच्या हुशारीबद्दल, त्यांच्या भाषणशैलीबद्दल, त्यांच्या भाषेवरती असणाऱ्या प्रभुत्वाबद्दल दुमत नाही. त्या परराष्ट्रमंत्री होते, हे तुम्हाला आठवत असेल मागच्या खेपेला, पण त्या एकदाही परराष्ट्रामध्ये पंतप्रधान महोदयांच्या दौऱ्यावर एकदाही जाऊ शकल्या नाहीत. त्याचं कारण खऱ्या अर्थाने एक परंपरा असते शासनामध्ये की भारत सरकारचे पंतप्रधान ज्यावेळी इतर देशात जातात त्यावेळी परराष्ट्रमंत्री एक दिवस अगोदर किंवा त्यांच्या बरोबरीने तरी जातात, पण असं कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी स्वतः होऊ दिलेलं नाही. दुसऱ्या बाजूला कुठलाही एखादा राष्ट्रीय प्रश्न दिसला आणि त्याच्यावर ते अनुत्तरित झाले तर ते सरळ सरळ सांगतात की या गोष्टीला पंडित जवाहरलाल नेहरू जबाबदार आहेत. आता पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान हे देशाचे पहिले होते, त्यांचा मृत्यू झाला 1964 साली आणि आज कुठली घटना घडली असेल किंवा त्यावेळी घडली असेल त्याचा इतिहास हे आत्तापर्यंतच्या घटनेला जोडून ते जबाबदार आहेत अशा प्रकारचे वक्तव्य करतात. आपली साधी संस्कृती आहे की मृत व्यक्तीबद्दल निदान आपण काही वाईट बोलू नये, चांगलं बोलू नये, किंवा चांगलं बोलायचं तर चांगलं निदान वाईट तरी बोलू नये. की ज्या माणसाने या देशाचं पहिलं पंतप्रधानपद स्वीकारल्यानंतर या देशामध्ये सुई टाचणीसुद्धा निर्माण होत नव्हती, तर विमान बनवण्याच्या कारखान्यापर्यंत त्यांच्या हयातीत आणि पंतप्रधानपदाच्या काळामुळे देशाला नेलं. अशा प्रकारे ज्या गोष्टीचा कुठलाही काही संबंध नाही त्यावेळेला आपलं लक्ष राम मंदिराकडे वळवतील, पुलवामा हल्ल्याकडे वळवतील आणि जनतेला त्याच्यात बिझी ठेवतील. आता TV लावा, आता पेड ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा कमी पडतील. अशा प्रकारे आज सकाळपासून आप्पासाहेब तुम्ही पाहिलं असेल, सगळ्या प्रकारच्या ज्या आल्यात ना प्रतिक्रिया, आपण जे बाईट्स घेतात ना, सगळ्या एक प्रकारच्या बाईट्स TVवर चालू आहेत, एकाच प्रकारचे बाईट्स. बंद करून टाका असा TV. आणि तुम्हाला एक सोपा मार्ग सांगतो, TV बघायचा असेल आणि सगळे प्रोग्राम बघायचे असतील ना तर तुम्ही सरळ TVच्या समोर पंतप्रधान मोदी साहेबांचा फोटो ठेवून द्या, सगळे प्रोग्राम आणि चॅनल बदलायची गरजच नाही आहे. अशा प्रकारे मीडियाचा सुद्धा, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, की लोकांच्यापर्यंत वस्तुस्थिती नेणारं एक माध्यम, त्याच्या बाबतीतही गळचेपी सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत बोलायचं झालं तर पवार साहेबांनी संपूर्ण अभ्यास करून तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब यांच्या मदतीनं 72,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी एका दिवसात म्हणण्यापेक्षा एका GRने, एका शासनाच्या आदेशाने 72,000 कोटी रुपये माफ केले. मात्र नंतर देवेंद्रजींनी अशाच प्रकारे 4-6 वर्षानंतर ज्यावेळी वेळ आली अशा प्रकारचा कर्जमाफीचा GR काढला, त्याच्यामध्ये इतक्या अटी शर्ती टाकल्या की त्याच्यामध्ये फक्त 10-15% लोकांनाच त्याचा फायदा होऊ शकला. अशा प्रकारची स्थिती आपल्या याच्या देशामध्ये आहे. काल परवा आम्ही डॉक्टर विश्वंभर चौधरी यांचं सासवड या ठिकाणी व्याख्यान ठेवलं होतं. हे डॉक्टर विश्वंभर चौधरी कोण आहेत हे आपण टीव्हीवरती पाहिलेलं असेल की जे सर्व महाराष्ट्रभर आमच्यासारखे लोक, पक्षाचे लोक गेल्या 6 महिन्यापासून किंवा गेल्या 2 महिन्यापासून इलेक्शनचा प्रचार करतोय, परंतु डॉक्टर विश्वंभर चौधरी जे कुठल्याही राजकीय पक्षाचे सभासद नाही आहेत ते गेले वर्षभर या विषयावर सर्व ठिकाणी भाषण देत फिरत आहेत आणि लोकांची जागृती करत आहेत आणि लोकांना समजावून सांगत आहेत की सध्या जे चालू आहे या ठिकाणी आमदार रोहितजी पवार यांचं आगमन झाले, टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. दोघांनाही विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन पुष्पमालिकेद्वारे करावं.
उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का, साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अक्का, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
एकदा टाळ्यांच्या गजरात रोहितजी पवार यांचं आपण स्वागत करावं. काय स्वागत करताय का आता? या ठिकाणी मी परत कार्यक्रमाचे सूत्रसंचालक यांना देतो, कारण त्यांना प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करायचं.
महासंसद रत्न माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील महाआघाडी आणि इंडिया आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या प्रचारार्थ आज ऐतिहासिक गांधी मैदान वाल्हे येथे जाहीर सभा आयोजित केलेली आहे. वाल्हेकरांचं खरं तर दिलगिरी व्यक्त करतो आणि व्यासपीठावरील मान्यवरांचे देखील. आमची गावची यात्रा कालपासूनच चालू झालेली आहे. पाहुणे रावळे आज जरा शिळे यात्रा आहे आणि अख्खं दुपारच्या उन्हामध्ये ही सभा.